Welcome back to my channel. इथं तुम्ही बघू शकताय आस्था आणि मी निघालोय. आज सकाळीच आशूचा कॉल आला होता की आजच भेटूया म्हणून, कारण आशू आज गावी जाणार आहे. त्याच्यामुळे आमचा अचानक प्लॅन ठरला आणि अचानक मी तिला भेटायला चालले. सोना येणार आहे, मी सोना आणि आशूच भेटणार आहे, बाकी कोणी नाही आहे ह्यावेळेस. तसा आम्ही खूप छान प्लॅन केला होता, पण काही पॉसिबल झालंच नाही.
कुमाव नव्हे, आशू माऊकडे आलोय बाळा आपण. सोना माऊ, आशू माऊ येते. थांब माऊ येते एक मिनिट. बघू झोपीत न उठले. आय हाय, कसे झाले सगळे? कुठं पोचलो आपण? कुठं पोचलो सांग बर. हा माहिती नाही. आशू माऊच्या घरी आलो. सोना माऊ कुठं राहिली बघू आपण. मी तर पोचले, अजून सोना आली नाही. वृषालीची तब्येत ठीक नाहीये. सगळ्यांचा खूप प्लॅन होता भेटायचा, पण काय झालंच नाही. आजारीच पडलेत बऱ्यापैकी सगळे. <laughs> कोणी गावाकडे गेले. आता आशू, मी आणि सोना आम्ही तिघीच भेटणार आहे. येईल आशू, न्यायला यायला लागली खाली, अजून आली नाही. आस्था बघू, छकूमावला कॉल करू आपण. आस्ताला छकूमावचंच वेड लागले तिच्या.
आणि इथं मी आशूची वाट बघत थांबले होते, आशू येणार होती म्हणून. तर हे बघा इथं आशू आली. आणि इथं काय झालं, रे शूट चालू होता आणि मध्येच कॉल आला, त्याच्यामुळे इथला व्हॉइस रेकॉर्डच झाला नाही.
बघा <laughs> मला हेच तर जीवात जीव नव्हता.
होय ना?
रोहिणीचा माझा कंटिन्यू कॉल चालू होता.
नाही ग, धाडस केल्याशिवाय थोडी नाही, धाडस करायलाच पाहिजे ना यायच्या वेळी.
हा मग काय, म्हणून तर म्हणलं रोहिणीचं आणि माझं तसं कंटिन्यू कॉल चालू होता, दोघी फोनवर बोलत होतो.
होय ना?
हा म्हणले तिला याच झालं तर मी पोहोचेपर्यंत.
हम्म, हम्म.
आशू नवीन नवीन ठिकाणी शिफ्ट झाले. आशू आशूचं स्वतःच घर आहे आता, है ना आशू?
हो.
किती फ्लोअरला?
तीन
काही नाही
तीन फ्लोअर.
हो का?
असं गरम व्हायला लागले ना आज भयानक.
भरपूर गरम व्हायला लागले. आहा, पहिल्या ठिकाणी राहत होता तिथं पण भारी होता, पण इथं आता आपलं स्वतःच.
हो, स्वतःच म्हटलं की झालं.
हा अच्छा, बाहेर लॉक करून आले, आताच बोलाय ते.
अगं नाही, लॉक नव्हतं केलं, हेच केलेलं, पण वाऱ्याने वगैरे होतं हे बाहेर.
अच्छा हा, हो हो हो. आणि दिदू सँडल बाहेर काढ की बाळा, सँडल पाठी मागणं फक्त काढ, लगेच निघते.
डोकं पुसलंस का हो?
चल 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 पटकन.
हे पळू.
हा आले आले, एक मिनिट, हे सँडल काढायली का? चल लवकर बाळा. हम्म, चला. आ
गरम लय व्हायला लागले ग. मला पण असं झालंय ना, गरम गरम व्हायला लागलंय.
हा हा गरम भरपूर व्हायला लागलं. हे लागत नाही काय ग?
काय ग?
ते पाईपच नाही अडकले त्याच्यात, आडवेत.
पाय पुसणे आडवी येते ग त्याच्या.
टीव्ही बघितली की लास्ट टाइमचा डान्स आठवला की.
होय ना?
हा आहा, आज तर गाडीवर बसणार काय?
मावच्या गाडीवर ना पुढे बसणार.
कुठे बसणार तू? आ हा, चल.
इथे ये पुढे, पुढे ये मावच्या पुढे ये.
हा चल, इथे इथं उभार की.
इथं मध्ये इथे ये ना इथं.
अहो इथं उभार, इथे धरून उभा राहायचं.
अगं इथून खूप छान दिसतं.
हा बर चल.
इथून बघू, इथं ऑर्डर करून जर मिळाला तर मग ऑनलाईन पेक्षा हे बरं. आज उघडलंच नाही ग, पण हे आज उघडलं नाही.
होय होय. हा तेच मग आता कशी हवा आहे. मग काय, मी पण आता लय वर्ष झालं नाही चालवली गाडी.
होय ना?
हा
तू काय आता हे चालवतेस ना ग, काय म्हणायचं, कुठली गाडी चालवते ताजींची?
हा, काजींची पल्सर.
हा मग प्लसर पल्सर चालवते म्हणल्यावर हे काय एकदम इझी आहे तुझ्यासाठी.
हा हा, मग काय तर पहिल्या हातात होते ना स्कूटी जरा.
अगं
आणि इथं नाश्ता बनवायचा म्हणून मी आणि आशू इकडं बाहेर आलो होतो जरा कांदा आणि मिरची नेण्यासाठी, कारण तुम्हाला म्हटलं तसं आशू नवीन घरी कालच शिफ्ट झाले, रात्री आले आणि आज तर गावी जाणार आहे, त्याच्यामुळे घरात काही साहित्य नव्हतं, त्याच्यामुळे अगदी थोडं थोडंसं घेऊन जावं म्हणून आम्ही आलो होतो. आणि गेल्या वर्षी आम्ही भेटलो मेमध्ये, त्याच्यानंतर आम्ही ह्या वर्षी मेमध्ये भेटलो एका वर्षानंतर. सोनाची वाट बघत बसलो होतो. बाकी गेल्या वेळेसारखे सगळेच असते तर अजून जास्त मजा आली असती, भरपूर एन्जॉय करता आलं असतं, पण काय कोणाच मॅनेजच झालं नाही. तुम्ही तुमच्या मैत्रिणींना फ्रेंड सर्कलला मिस करता का नाही मला नक्की कमेंट करून सांगा.
तो फोनवरती लक्ष राहू दे पहिले, नाही तर सो सोनी येशील इकडं.
कोण हो इथं खाली?
आली का?
हा सोना वरती बघ, वर वर आवाज आहे ना तिला, वर बघ म्हण.
हा. ए सोना नाही ग, फोन कट केला तिने पे करायला.
ए आता ये ये, आतमध्ये ये, माव आली. किचन मध्ये लावू का ग कॅमेरा?
हा लाव ना.
हा चल चल.
सोना खाली आली होती म्हणून आशू तिला आणायला गेली होती, तोपर्यंत मी इथं पाठीमागे लपून बसले होते. लास्ट टाइम त्या सगळ्या लपून बसल्या होत्या म्हणून ह्यावेळेस म्हटलं मी लपून बसावं, म्हणजे थोडीशी सोनाची गंमत करावी म्हणून.
नाही पल्ली पण वाढली आता. सोनत.
खाली यायचं होतं मला. खाली आलं तर एकदम ती वाली रिएक्शन घ्यायला येतोय ना आपली भेटल्या भेटल्या. मग कुठं बघायचं?
पाणी वर्षीचा फोन आलता.
नाही, मेसेज आलता की मला म्हणजे तब्येत लय खराब झाली म्हणून. सोना, कसं वाटतंय आशूचं घर?
एक नंबर.
मग काय,
तिला छान. अजून सेट नाही झालेलं, तर नेक्स्ट टाइम येशील ना तेव्हा सेट.
इकडं बघ, मी घेतली ना पी घेतली त्याची कधीच. हाय. हा,
काय करायला लागले? उपीट बनवते. पोहे म्हटलेलं पण
पोहे करते म्हणत होती. माझं काल दिवसभर डोकं दुखले पोहे ना,
म्हटलं आणि पित्त पण होतं का, म्हटलं उपीट बनवूया यापेक्षा आणि पुन्हा मग खायला प्रॉपर काहीतरी मागवूया.
म्हणजे नकोच म्हणत होती, पुन्हा काहीतरी मागवू म्हणत होती ना.
मग चहा आणि हे करूया आता, चहा आणि उपीट.
हा, आता जाऊन आम्ही खालनं भाजी घेऊन आलो.
नाही येताना घेऊन जाण्यापेक्षा.
होय आशू, काय म्हणते माहिती का, तिला लय कॉन्फिडन्स होता मी गेल्या वेळेस सारखी मी ह्या वेळेस पण लेट येईल म्हणून.
हो बोल ना. होय.
गेलो ना, खरं सांगू का, लय गब्बू गब्बू झाले बघ.
हो, लई तब्येत झाली अगं.
होय होय, गाल लय आलेत की गाल.
म्हणजे मला त्या दिवशी तू स्टेटस ठेवलेलं ना, फिरायला गेलतो गोव्याला, कोकणला, तेव्हाच मला वाटलेलं.
हा, मी पण तेव्हाच वाटलं.
मम्मीचा कॉल आलाय का?
हा, मम्मीचा कॉल आलाय.
तिला नाही माहिती तुम्ही आलेले.
हा हा, आशूच्या मम्मीचा कॉल आलाय. आशूचं नवीन घरात शिफ्टिंग वगैरे कालच झालंय, त्याच्यामुळे तिनं काय पसारा अजून ठेवला नाहीये. पण तसं तिचं लय सगळं टकाटक असतं, हाय की नाही आशू? मुलांसाठी मॅगी बनवली होती. खूप छान आहे, पण मला आवडलं किचन आशू. हा,
एका साईडला ते ठेव ना.
खूप भारी बनवले. फिल्टर बघा कसा ठेवला आतमध्ये.
राहिलेली इथं ठेव. तिला दे ना एका प्लेटमध्ये दे ना.
अजून बरंच साहित्य त्यांचं लावायचं राहिलेलं आहे.
प्लेटमध्ये.
बघायचं आहे कसं आहे.
मीच कशात काय ठेवलं मला कळेना झाले, अजून आवरलेलं नाही.
तुला आता थोडं अजून हे होतं.
नाही ग, म्हणजे आवरायचंच आहे ना अजून, हे केलेलं नाही ना, आवरलेलं नाही.
खूप छान आहे पण नाही का, अजून साहित्य मांडलं नाही, गादी वगैरे टाकलेली नाहीये. खूप मस्त आहे, पण मला खूप आवडलं आशूचं घर. हाय बा, खालू इथं बाहेर टेन फ्लोअरवर आहे आम्ही. इथून जर असाच माझा मोबाईल खाली गेला तर काय होईल. <laughs> जायचंय थोड्या वेळाने आता.
हम्म, चांगलं नाही लागत.
काय चाललंय दोघींच?
अगं तुझ्या पुरीला पाणी पाहिजे का?
होय का?
लागतंय का तुझं तोंड?
नाही, तिला हा असं लावडत नाही असताला.
कसलं बी लागतंय हा?
हाय नाश्ता पापा पिलीस का? नाही, बरं घे. ओम हा आशूचा छोटा मुलगा ओम, मगाशी तो होता मोठा तो रुद्र, आणि हा आमच्या सोनाचा शोनक. <laughs> अरे दादा नाही आज बाकी मुलींना पण आज लय मिस केलं बरं का. हम्म.
आणि इथं बघू शकताय आशूनं उपीट बनवलं होतं, तर नाश्ता वगैरे आम्ही केला आणि आम्ही बसलो आता इथं गप्पा मारत, कारण म्हटलं होतं काहीतरी दुसरं ऑर्डर करूया आणि मग त्याच्यामुळे तिला नाश्ता बनवायला नकोच म्हटलं होतं, पण आम्ही खूप लवकर घरातून निघाल्यामुळे आशू काय ऐके ना, त्याच्यामुळे तिने बनवला नाश्ता, मग आम्ही केला आणि आता इथं गप्पा टप्पा चालू आहेत बघा. <laughs>
पाणीपुरी आता असते का रुद्र? सहाच्या नंतर, चारच्या नंतर, चार चारच्या नंतर.
खाली नको ठेवू, खाली त्याच्यावर ठेव, त्याच्यावर ठेव.
हा तेल येईल. अरे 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 गरम गरम आहे वाटतं, त्याच्यामुळे तेलकट आहे.
खूप गरम आहे. ए, इथे ये.
अरे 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 उठा, काहीच नाही झालं, काहीच नाही झालं.
असं का करतो आम्ही?
उठा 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 उठा, ये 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 ये.
इकडे मम्माकडे ये. इथे ये ना मम्माच्या शेजारी.
त्याला पॅटीस चार, पॅटीस खातो.
तुम्ही हा इधर वडापाव खाईल बघ.
ओके नाही बाबू, तू वडापाव घेणार आहे?
आस्ता उठ, ए उठ, मांडी घालून बस.
ये ना प्लीज.
वडापाव खाणार आहेस ना?
ये ना काढून इथं ये ना मम्माच्या शेजारी प्लीज.
चला घरी जायचं आहे आपण.
असता ये, खूप छान वडा ये लवकर
इथं ये ना.
उठ.
ये, ये, चल ये. हे पुलाव पण आणलाय हं, थोडा आपला. ये ये लवकर लवकर ये, चल असता. ए बाबू ये चल.
जास्त भूक नव्हती तरी बी बरंच मागवलंय बघ आशू.
असू दे खा.
चला बर, वडापाव खाणार नाही का तू?
ठीक आहे, पॅटीस सोबत ही सॉरी बिर्याणी सोबत.
हम्म
राहू दे, बास बास बास, राहू दे, नको.
हे घेते ना.
अगं नको, तू एवढं संपू दे बाळा, एवढं संपू दे, नको सगळं वरतून बघू. नीट ठेवू नाही गादीवर, तिकडे सांडल इकडे बघ.
हम्म. बघू. आहा
छान आहे, मस्त. टेस्टला छान आहे ना वडा?
हम्म
हे खाल्लं का मग?
धर.
वडा आहे ना,
हम्म मस्त
छान आहे.
मस्त आहे ना, टेस्टला खूप छान आहे.
आहे. हम्म पॅटीस खूप मस्त आहे.
तुझ्यासोबत पण खायचं.
Hungry birds.
Hungry birds.
चला चला खाली गाडी आली, चल चल पटकन चल. असतं सँडल घाल तुझे, चल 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 सँडल घालू.
घेतलीस का नाही परत तू घेतली त्या केकचं टेन्शन आहे.
आज तर सँडल कुठे आहेत तुझे?
बाबू
आ चला सोनाची लिफ्ट काय ते आपली गाडी आली पण खाली. <laughs> लिफ्ट साठी थांबलं इथं, आमची बुक करायची अजून कॉल. चल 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 असता.
चला रिक्षा रिक्षा.
ती राहते माझ्यापाशी, जा तू.
चला बाय.
बाय.
चले.
राहू दे तिला माझ्यापाशी.
अगं ये ना पटकन.
माझ्यापाशी राहते, मावपाशी राहतेस ना आस्था?
हा चल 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 लवकर.
ए पिल्लू, तू माझ्यापाशी राहतेस ना? अगं आईस्क्रीम आणाय की संध्याकाळी मस्त.
<laughs> चला जय सोना, चल निघाले मी तर.
सोना Bye bye.
ये ना मग काहीतरी येते येते थांब.
तुझी कॅब बुक होणं जास्त टाइम लागेल आता. चल जाऊ का मी?
चालेल हो. आणि तिला पकड कारण गाड्या येतात.
ना बाय. हा हा चल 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 चल.
मधून जा, गाड्या येतात.
हो हो चला चला, लय वेळ झाला असता. आ सोना पण जाईल आता, निघाले, बराच वेळ झाला. ओ
तुम्हाला काय बरी घेतली?
घेतली घेतली, हिला फक्त कॅडबरीच पाहिजे. <laughs> हा चला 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 चला.
घेतली का मला?
घेतली बा. भेटलो सगळ्यांना, खूप भारी वाटलं आणि सगळ्या माझ्या फ्रेंड सर्कलला मिस केलं खूप. सगळेजण भेटणार होतो त्याच्यामुळे मिस you girls. परत भेटू अजून असंच प्लॅन करून सगळेजण. तर कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
कुठे आहे? बाय.
बाय.
हां.